राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला सगळ्यांना आप मी आज कॉलेजमधल्या जीवनात घेऊन जातो. हा, तुमची बेंच, तुमचे शिक्षक डोळ्यापुढं आणा, तुमची ती प्रेयसी तिच्यावर तुमचं एकतर्फी प्रेम आहे आणि आता जिथं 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 कुठं ती आहे सुखी आहे, समाधानी आहे, पण ते प्रेम तुमच्या हृदयात तिच्याविषयी अजूनही. त्यासाठी एका कवितेने, प्रेम कवितेने सुरुवात करतो. तुम्हाला एक आवडल्याशिवाय राहणार नाही. कैसे बताऊं मैं तुम्हें, कैसे बताऊं मैं तुम्हें, तुम मेरे लिए कौन हो. तुम धड़कनों का गीत हो, जीवन का संगीत हो, तुम जिंदगी, तुम बंदगी, तुम ताजगी, तुम हर खुशी, तुम प्यार हो, तुम प्रीत हो, तुम मनमीत हो, आंखों में तुम, सांसों में तुम, तुम नींदों में तुम, मेरे लिए पाना भी तुम हो, मेरे लिए खोना भी तुम हो, मेरे लिए हंसना भी तुम हो, मेरे लिए रोना भी तुम हो. कैसे बताऊं मैं तुम्हें, तुम मेरे लिए कौन हो. तुम ही मेरी तकदीर हो, तुम ही मेरा धर्म हो, ईमान हो, तुम मेरे लिए देवी हो, तुम भगवान हो. कैसे बताऊं मैं तुम्हें, तुम मेरे लिए कौन हो. ही प्रेम कविता ही ओरिजिनल कविता आहे आणि डायलॉग आहे नाना पाटेकर यांचा. आणि खरं प्रेम होतं ध्यानात ठेवा, चित्रपटाचं नाही, खरं प्रेम होतं माधुरी दीक्षितवर. नाही जमलं. जसं अमिताभला सूट रेखाच होती, दुसरं कोणी नाही, त्यांचं सुद्धा खरं प्रेम होतं, पण ते पण सक्सेस झालं नाही. आता मोठ्या मोठ्यांचं नाही झालं, आपलं काय घेऊन बसला. हा, कुठं ते म्हणतात ना, म्हणजे मोठ्यांचं नाही होतं, आपलं आपल्यासारख्या गरिबाचं कसं काय सक्सेस होईल. पण खरं प्रेम हे खरं प्रेम असतं आणि आजच्या जगात काय हे प्रेम कळत नाही. आणि त्यासाठी आता आज रविवार, बुधवारी भयंकर अशी घटना घडलेली आहे, क्राईम झाला आहे आणि त्या संदर्भात आपल्याला बोलायचं आहे. ही स्टोरी त्या संदर्भातली आहे. पुणे तिथे काय उणे, आता असं म्हणावं लागेल पुणे तिथं सगळेच उणे. हा, माझा जिल्हा आहे म्हणून सांगत नाही. पूर्वीचं पुणे पेन्शनाचं शहर, सुखी शांती सर्व काही होतं, पण आता त्या ठिकाणी कोयता गँग वर काढती आणि पोलीस आणि कोयता गँग ह्यांच्या संघर्ष आत्ता पण चालू आहे. आता असे आयुक्त आहेत ना, भारी माणूस आहे, तुम्हाला सांगतो. ती गुन्हेगार तर त्यांनी पाठीमागं दोन महिन्यापूर्वी अशी लाईनीत उभे केले ते खासदारकीच्या निवडणुकीच्या वेळेस, आणि त्यांना हाग्यादम टाकला होता. पण ती गुन्हेगार आहेत, ती काय ऐकत नसतात, ती त्यांच्या कारवाया चालू ठेवतात. आता त्यांना गृहमंत्र्यांनी चांगली ऑर्डर देऊन चांगले एन्काउंटर स्पेशालिस्ट म्हणजे नियुक्त करावेत. नागपूरसारखं शहर असन, पुणे असन, मुंबई असन, तेव्हा गुन्हेगारी वर निघणार नाही, एवढी मला गॅरंटी. ह्या पुण्यात विश्रांतवाडी, विश्रांतवाडीमधली घडलेली घडलेली घटना आहे. गौरी आरे आता ही जी गौरी आहे ना, हिला अगदी कॉलेज जीवनापासून त्या मुलीवर एक मुलगा प्रेम करायचा, जवळपासच राहणार आता ती एक- एकाच शाळेत मांडल्यावर. आणि त्या मुलाचं नाव अमोल. आता विषय असा आहे, हा जो अमोल आहे ह्याला किती बी सांगा काही सांगा, हा अमोल काय सुधारायचं नाव घेत नव्हता. तो त्या मुलीला त्रास देत होता. आणि आरोपीचं नाव आहे अमोल दिलीप कांबळे. एकतर्फी प्रेम त्या मुलीवर, त्याचे मित्रमंडळ, म, शिक्षणाकडे लक्ष कमी, टगेगिरी गुंडगिरी या असल्या प्रकारचं, मी म्हणजे ह्याव मी म्हणजे ते याव, असली सगळं त्याच्या डोक्यात. आणि त्या मुलीला, आता मुलींचं कसं असतं, एकदा नाही म्हणलं ना, मुली झालं स्त्री झालं, नाहीचा अर्थ फक्त नाही असतो, दुसरा काहीच नसतो. नाही म्हणलं की लगेच विषय सोडून द्यायचा. हा, ये नव्हतं ये नाही तो और सही, और नाही तो और सही, हे सगळ्यात बेस्ट. तुम्ही नाही म्हणलं तर तिथं डोकं द्यायला गेला ना, तुमचा कार्यक्रम करेक्ट होणार मग. हा, ही जगण्याच्या पद्धती तुम्हाला सांगतो. प्रवाहाच्या विरुद्ध फक्त मासा पोहू शकतो, आपण नाही. प्रवाहाच्या विरुद्ध पोवायचं नाही. जुन्या माणसाने सांगून ठेवलेलं आहे, वारं जिकडून कुठून सुटतंय बघा आणि वाऱ्याच्या दिशेने पाठ करून चाला. आपण त्याला म्हणतो जसं वारं चालतं तसं पाठ करावी, म्हणजे आपल्याला ती वारं ढकलतं बरोबर पुढं. ही जगण्याची बेस्ट पद्धत आहे. आणि आयुष्यभर जगणार, म्हातारा होऊन मारणार, ध्यानात ठेवा. या असं मध्ये आधी माणूस मारणार नाही. ते पोरीवर इतकं त्यांनी एकतर्फी प्रेम केलं, पण नंतर म्हणलं आता हिला प्रपोज मारायला पाहिजे. तिची बारावी झाली, त्यानंतर यांनी प्रपोज मारलं. त्या पोरीला दोन भाऊ होतं. आता भाऊ म्हणजे काय असतात, पाठीराखेच असतात, आणि त्यांचं काम त्यांनी चोख केलं. ह्या पोरीला ते वया दे, बोल, आमकं तमकं, थोडा त्रास दे, थोडी कमेंट पास कर, अशा प्रकरणातून आता शेटगेगिरीचं जे रूप दाखवून कोणती पोरगी पटंका मला तुम्ही सांगा. ते काय तेरे नाम मधला सलमान आहे काय तवा तिथं पटायला? हा, ते पिक्चरमध्ये काय होतं, रिअलमध्ये होत नाही. त्या पोरीने अं, त्या पोरीला एक दिवस त्यांनी असं प्रपोज केलं की मला सिरियसली घे थोडा माझा विषय, मला तुझ्याबरोबर आयुष्य काढायचे, मला तुझ्याशी लग्न करायचे, तू माझ्या प्रेम, माझं तुझ्यावर प्रेम आहे वगैरे असं सांगितलं तिने. आणि हुशार होती पोरगी ही जी गौरी आहे, त्या गौरीने त्याला उत्तर असं दिलं, अरे म्हणली अमोल तू मित्र म्हणून फार छान आहे, मी कधी तू तुझ्याकडे या दृष्टीने बघितलेलं नाही, मित्र म्हणून तू अतिशय छान माणूस आहे, चांगला माणूस आहे, पण माझ्या मनात तुझ्याविषयी तू माझा पती असावा किंवा माझी जी पतीची छबी आहे, मला जसं वाटतं की जशा प्रकारचा पती असावा त्याच्यात तू कुठं जवळपासही नाही आहे. याला म्हणत्यात तुम्हाला सांगतो शाल जोडीतलं मारणी, स्टँडर्ड भाषेत. हा नकार, पण कसा ते शक्य नाही. तू तुझं लाईफ बघ, मी माझं लाईफ बघ, जाऊन दे गाडी, जाऊन दे गाडी. म्हणलं ह्याला लय वाईट वाटलं. मग त्यांनी काय प्र विषय सोडून दिला परत, म्हणजे फक्त पण तो त्रास देतच राहिला, प्रपोज करतच राहिला. तिला सांगत राहिला, विचारत राहिला. त्याला कसं वाटलं की थोडंसं रडल्याशिवाय आई पण दूध पाजित नाही, थोडं आपण हिला बी पोरगी पाठवायसाठी आपण तिला थोडंसं संपर्कात राहू, सारखं सारखं तिच्या घरापुढून चकरा मारू, तिला दिसू, ती गॅलरीत आली तरी तिला आपण दिसलं पाहिजे, मग माझा प्रेमाचा ती स्वीकार करीन. ह्या दृष्टीने हा अमोल कांबळे गेला. आता ती जी गौरी आहे, त्या गौरीला जे दोन भाऊ होते तिच्यापेक्षा मोठे, कोणी झालं तरी तुम्हाला सांगतो आपल्या बहिणीच्या बाबतीत जर कोण कार्यक्रम लाईन मारत असेल, त्रास देत असेल, कुठला भाऊ ग बसल. हां, त्यांनी त्याला एक दिवस अडवला आणि त्याला दम टाकला, कारण बहिणीची तक्रार होती की हा जोरात गाडी कट मारतो, अमकं तमकट कमेंट पास करतो, मैत्रिणी देखत मला लाज वाटती. भावाने लगेच त्याला सांगितलं आणि फक्त दम दिला, हा घ्या, असा हानमार नाही, काय नाही काय नाही. थोडा म्हणलं आधी समजून सांगू काय, कारण आम आमच्या बहिणीचं रक्षण करायला आम्ही समर्थ आहेत, ही भावांची भूमिका एकदम योग्य. मग शनी यांनी काय केलं, बारावी झाली, बारावीनंतर म्हणले मला काही शिकायचं नाही, लग्न करायची. आता विश चालू जडलं दोन हजार एकवीस, दोन हजार एकवीसमध्ये लग्न करून दिलं यांनी. हा कुठं असं बराचशी खांदाय गेलता का एरी खांदाय गेलता कोणाला माहिती हो अमोल कांबळे. तिचं लग्न झालेलं पिरियड होतं एक दोन महिन्याचा काल, हेच त्याला कळलं नाही. त्याला वाटलं गेली असं कुठेतरी मावशीकडे काकीकडे कुठे येईन बुवा. तिचं लग्न झालं, ती सासरी नांदाय निघून गेली. जसं याला कळलं तिचं लग्न झालंय, त्याने मग लई चौकशी केली, ए ती पत्रिका दाखव तुझ्या व्हॉट्सअपला आली का पत्रिका, काय भानगडी. ये घाबरलं मग आम्हाला, अरे मला लव मला लग्न करायचं होतं आणि ती गेली. ह्याला खरं प्रेम म्हणत नाही तुम्हाला, त्याला त्रास व्हायचा, त्याला त्याचं प्रेम स्वीकारलं नाही, पण तिच्या मनात नाही मला जबरदस्ती करण्यात अर्थ नाही. ही अमोलची पहिली चूक आहे. आणि त्यांनी नंतर असा विचार केला की यांना थोडं बदनाम करायचं. मग तिचा जो नवरा होता, आता तिथं ती पुण्यातच दिली ती. पुणे म्हणजे कसं आहे आता तुम्हाला माहिती आहे, मरणाचं बुजबुज झाली माणसांची त्या पार लय लय कच्चून माणूस पुण्यात, काय रस्ते बिस्त्यांचा पार कुत्रा लागलाय तिथं, का असं समाधानाने जाऊ शकत. आणि सतरा अठरा कंपन्या निघून बी गेल्यात, पुणे सोडून बँगलोरला गेल्यात. हा म्हणजे असं झाली पुण्याची अवस्था, का तर नियोजन नाही, काय नाही काय नाही. आता विषय असं आहे, तिथंच दिलेली. आता तिचा जो नवरा आहे नरेश आरे, त्या नरेशला सुद्धा नवऱ्याला सुद्धा विश्वास घेतला चांगला, त्या नवऱ्याची बी स्वभाव चांगला, कंपनीत कामाला आणि त्या बायकोला जीव लावणारा, त्यांचा प्रपंच सुखी चाललाय, कशाला डोकं लावायचं कुठं. त्या गौरीनी आपल्या नवऱ्याला सुद्धा क कल्पना दिली की हा दोन तीन वर्ष मुलगा माझ्याकडे त्रास देत होता आणि मला त्याची भीती वाटते कधी कधी, तर स जरा सर्किट आहे, जरा सायको आहे, असं तसं. ते म्हणलं काय नाही होत, तू टेन्शन नको घेऊ, आता लग्न झाले, आता ते विषय सोडून देईन. त्यामुळे तो पण गाढ राहिला. विषय एखादी गोष्ट माणूस जेव्हा पाठीमा कानामागं टाकतो तेव्हा ती किती भयानक रूप घेते बघा. हा सुट्टी द्यायची नाही, ती लगेच करेक्ट कार्यक्रम करून टाकायचा. कसा, कंप्लेंट बिम्प्लेट पोलीस बिलीस लिखी, समोर समोर चार माणसं बसून त्याच्या आईवडिलांसमोर, पण विषय मार्गी लावून टाकायचा. ते जर दुप्पट ठेवलं ना ते कवा आग पकडीन सांगता येत नाही. आता ह्या प्रकरणामध्ये झालं लग्न बिग्न झालं, हा म्हणला आता ही लग्न झालं ना, ते शाहरुख खानचं पिक्चर जरा जास्त बघत असेल, ते पहिलं डरबीर तसले पिक्चर होते बघा, दुसऱ्याच्या बायका पळव, इकडं वाकड्या तिकड्या उड्या हाणून पोरगी पटव, हे असले शाहरुख पिक्चर जुने बघा सगळे असले एकतर्फी प्रेमातले, ते डरबीर पिक्चर आहेत तसले. त्यांनी म्हणलं मी माझी नाही होऊ शकत तर ती कोणाचीच नाही होऊ शकत. हा, मग त्यांनी काय केलं, इंस्टाग्रामवर तिच्या नवऱ्याचा आणि तिचा फोटो लावला आणि भावपूर्ण श्रद्धांजली असं टाकायला सुरुवात केली, त्याचे फोटो टाकायला सुरुवात केली. आता कसं असं पुणे एवढं मोठे लोकाला काय वाटायचं आता कोण ओळखीचं असेल, अरे जोडपं चांगले कशामुळे गेले बुवा, कारण असं कोण करीत नाही, त्या लोकाला खरंच वाटायचं. फोन यायची, त्यो नरेश तिचा नवरा, दोन भाऊ, या तिघांनी परत एकदा गेरला याला, त्यांनी गचांडला याला चांगला. हा म्हणले नीट वाग नीट राग, लग्न बिग्न झाले आणि तू काय अति करू नको. आता ह्या अमोल कांबळेला अशी समज दिल्यावर त्याचा पिंड, त्याचं व राहणमान, त्याचं वावरण, त्याचं जे सहवास आहे तो चुकीच्या लोकांच्यात होता, मित्रांच्यात होता. गुंडगिरी टाईप, मी मजी ह्याव मी मजी त्याव. म्हणला करेक्ट कार्यक्रम करणार, खलास करून टाकणार म्हणला तुम्हाला. तिला पण करणार म्हणला, गौरीला, तिच्या नवऱ्याला पण करणार, दोन भावाला पण करणार, आणि आपण ह्यावं आपण त्यावं आपण लय डेंजर. हा, त्याच्याकरता ते एन्काउंटर स्पेशालिस्टांची भविष्यात गरज आहे. पण ते फडणवीस काय करतंय आणि काय प्रशासन चालवतंय हे काय मला पटत नाही. कडक लोकांना असं वाटलं पाहिजे की बाबा कायदा सुव्यवस्था आहे, एखाद्या माणसाने रेप केसमधला असणार आरोपी काय पकडायला गेले पोलिसांच्या हल्ला केला बा, ठोकला तिथंच डायरेक्ट चौदा गोळ्या. हा सुसून आहेच मोठं आपलं पुण्यात काय घडलं तर, नागपूरसारखं शहर, मुंबईसारखं शहर, लोकांना कळून द्या की कायदा जिवंत आहे आणि लय पॉप्युलेशन झाली. जाऊन द्या, मी म्हणतो लय नाही मारा, शे पाचशे गुंड जरी मारले ना तरी लय मोठा फरक पडला. आणि बरेच जण वडापावचे गाडे अमृततुल्य चहा विकतील पण कोयता हातात घ्यायची नाही, हे पण तुम्हाला सांगतो. पण ते आता कसं आहे, अपेक्षापेक्षा आपण काय करू शकत नाही. ह्या घटनेमध्ये ते तिघांनी दम टाकल्यानंतर ह्या आरोपीने ती गेली नांदायला परत आणि माहेराला आली होती आणि तारीख उजाडली दोन हजार बावीसमध्ये तिला एक मूलपण झालं. बघा आता तरी हा आरोपी काय तिचा पिच्छा सोडीना. हा आरोपी अमोल दिलीप कांबळे हा चकरा मारायचा, त्याला आलं की त्रास द्यायचा, कमेंट पास करायचा, म्हणजे त्याच्या तोंड डोक्यातून ती जातच नव्हती. हा, पण हे प्रेम नव्हतं, हे बिबस, हे प्रेमाला ह्याला प्रेम म्हणत नाही की माझी नाही तर कोणाचीच नाही. ही वृत्ती पूर्ण चुकीची आहे, विषारी आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आता किती दिवस झाले, तीन, बुधवारचा विषय, आज रविवार आहे. ती बिचारी बाळ घरी झोपून आता संध्याकाळी जेवण बिवण झाल्यावर सात आठ वाजता संध्याकाळी बघा सिटीत त्यांना उष्णता असते जास्त, त्याच्यामुळं थंड वारं सुटतं जरा आणि ते लाईटीचे दिवे बिवे आणि लोकेशन बिकेशन भारी असतं. कशाला शतपावली करायला, शंभर पावलं चलण्याला. जवळच्या काही मैत्रिणी, काही प्रौढ बाया, पाच सहा जणीचा ग्रुप म्हणलं चला आपण फिरून येऊ. त्या त्या बुधवारी संध्याकाळी आठ नऊ वाजताच्या आसपास ते असते फिरायला चाललेला असताना रस्त्याच्या कडेने हा आरोपी अमोल दिलीप कांबळे यांनी अंधारातून पळत येऊन कोयता घेऊन आला. कोयत्याने सपासप वार त्याच्या डोक्यावर केलं आणि तिथून प पळून गेला, म्हणजे थांबला नाही तिथं, फक्त गौरीला मारलं. यांनी आरडाओरड केला, मोबाईल असतात लगेच मोबाईलवर फोन केला, त्या बावांनी पाटकून लगेच ॲम्ब्युलन्समध्ये घातलं की तिथेच लगेच सुविधा मिळते, ससून हॉस्पिटल. रात्रभर पोरगी जगली, दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता तिने जीव सोडला, गुरुवारी. तीनच दिवस झालेत आता. आता तीन दिवस झाले अहो, सगळ्यांनी इतक्या स्पीडने बघितलं. ही घटना घडल्यानंतर फक्त पंचेचाळीस मिनिटात इतक्या स्पीडने पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले. ही किती चांगली गोष्ट आहे बघा. म्हणजे पोलीस फक्त आपण पोलिसांना काय म्हणतो, लॉ अँड ऑर्डर त्यांच्याकडे, बरोबर ना. लॉ म्हणजे कसं चा करायचा, कसा चालवायचा त्यांना सगळं माहीत असतं, तुम्हाला सांगतो. पण ऑर्डरची कमतरता आहे, ऑर्डरशिवाय काय करू शकत नाही. हा, नाही तर ते ऑर्डर असले ना पोलिसांना सगळं माहिती आहे. अगदी गांजा कुठे विकत्यात, महाविद्यालयाच्या ठिकाणी सेक्स रॅकेट किती आहेत, सगळं माहिती आहे महाराज. खरी परिस्थिती तुम्हाला सांगतो. फक्त आदेश महत्त्वाचे आहेत. पाकिट संस्कृती बंद झाली पाहिजे. ह्या सगळ्या समाजाकडून दोन हजार चोवीस नंतर अगदी धुळ्याचं, जालना, बीड, कोणत्या बापाला जर वाटलं की आप विद्येचे माहेरघर पुण्यात आपली मुलगी इंजिनिअरिंगला टाकावा, मुलगा टाकावा, तर तो कंप्लीट तीन चार वर्ष ते करून सक्सेस बनन, हे त्यांना असं मोकळ्या मनाने वाटलं पाहिजे की टाका हरकत नाही, स्वच्छ सु पुणे, सुंदर पुणे आपलं होणार. दडकी भरते पालकांच्या मनात अक्षरशः. रोज फोन असतो संध्याकाळी, पोरगी कुठे आहे, पोरगी काय करती, पोरगा काय करतो, पोरजा गांगा गांजा फुकितो का, पोरगी सिक्स्टी नाईन करायला गेली का काय. ह्यो कार्यक्रम तुम्हाला सांगतो दहशत आहे ती कमी झाली पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. आणि अशा प्रकारे आरोपी ताब्यात घेतला. त्यांनी आता तुम्हाला सांगितलं सांगितलं की माझं पूर्वीपासून प्रेम होतं, हे होतं, ते होतं, पण याला प्रेम नाही, खरं प्रेम हे वेगळं असतं. माधुरी दीक्षितवर लग्नाच्या आधी जे केलं नाना पाटेकरनी, नाना पाटेकरचं प्रेम खरं होतं. अमिताभ बच्चनचं रेखाबद्दल होतं ते प्रेम खरं होतं. पण खरं प्रेम हे बऱ्याच वेळा सक्सेस होत नाही. आणि स्टोरीची शेवट ही सुद्धा परत एकदा नानाच्याच वाक्याने करतो, कैसे बताऊं मैं तुम्हें, तुम मेरे लिए कौन हो, तुम धड़कन हो, तुम गीत हो, जीवन का संगीत हो, कैसे बताऊं मैं तुम्हें, तुम मेरे लिए कौन हो.